नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण मध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का. कल्याण पश्चिम येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक पती पत्नीची पक्षाला सोडचिठ्ठी. एकेकाळी कल्याण डोंबिवली हा मनसेचा बालेकिल्ला समजला जायचा, परंतु गेल्या काही वर्षातील राजकीय घडामोडी पाहता सर्वच पक्षामध्ये नेतृत्व आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे.
त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वर्चस्व कमी होताना दिसत आहे. जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसतसे स्थानिक पातळीवर राजकीय बदल मोठ्या प्रमाणावर घडताना दिसत आहे. त्यामुळे नगरसेवक असो, पदाधिकारी असो किंवा कार्यकर्ते हे या पक्षातून त्या पक्षात जाण्यासाठी बेडूक उड्या मारत आहे. जिथे सत्ता तिथे भत्ता मिळेल या उक्तीप्रमाणे राजकारण्यांची विचारधाराही बदलत चालली आहे. सत्तेसाठी काही पण अशी धारणा सर्वांचीच आहे. पक्षाला सोडचिठ्ठी देताना पदाधिकारी किंवा नगरसेवक फक्त जनतेचा विकास हाच मुद्दा धरून पक्षांतर करत आहे. इतर कोणतेही कारण ते पुढे करत नाही. मुळात या निवडणुकीनंतर पुढील पाच वर्षात जनतेचा विकास कुठे व कसा होतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. दिनांक सतरा डिसेंबर रोजी मनसे पक्षाकडून डोंबिवलीतील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होत असताना दुसरीकडे मनसेची माजी नगरसेवक पती पत्नीने पक्षाला सोडचिठ्ठी दिली. महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना कल्याण पश्चिमेतील कौस्तुभ देसाई आणि कस्तुरी देसाई या पती पत्नीने मनसेची साथ सोडली. या दोघांना पक्ष सोडण्याचे कारण विचारले असता ते म्हणाले की जनतेची कामे करण्यासाठी, त्यांच्या हितासाठी आम्ही पक्ष सोडला. पक्षश्रेष्ठीवर आम्ही कोणत्याही प्रकारची नाराजी नसून केवळ आणि केवळ जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे. उलट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे आम्हाला ओळख मिळाली. यापुढे कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहोत असे विचारले असता अजूनपर्यंत ठरलेले नाही, कार्यकर्त्यांशी चर्चा करून ठरविले जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. येथील वॉर्डची रचना पाहता व इतर लोकांची रिलेशन पाहता हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आमचा वैयक्तिक कोणताही प्रकारचा स्वार्थ नाही. वॉर्डमध्ये जनतेच्या हिताचे कामे करत असताना पुरेसा निधी उपलब्ध होत नसल्याने आम्हाला हे पाऊल उचलावे लागले आहे. आपण आता कोणत्याही पक्षात प्रवेश करणार, बीजेपी किंवा शिवसेना असे विचारले असता ते म्हणाले, आम्ही दोन्ही पक्षांच्या नेतृत्वाबरोबर आमची बोलणी चालू आहे. निर्णय पक्का झाल्यावर कोणत्या पक्षात प्रवेश करायचे ते जाहीर करण्यात येईल, अशा पद्धतीने माध्यमांशी बोलताना पक्षप्रवेशाबाबत त्यांनी माहिती दिली.
आज जो मी अ, कौस्तुभ किशोर देसाई आणि माझी मिसेस कस्तुरी कौस्तुभ देसाई आज यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. तसंच कस्तुरी कौस्तुभ देसाई यांनी पदाचाही देखील, शहराध्यक्ष पदाचा देखील राजीनामा दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीचं पार्श्वभूमी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जनतेच्या हितासाठी लक्ष अ, हितासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठल्याही वैयक्तिक किंवा स्वार्थासाठी हा निर्णय नाही आहे.
वीस वर्षापासून.
नाही, असं कुठलंही काही विशेष हे नाही की पुनर्वॉर्डची रचना बघता हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि येत्या इलेक्शनचा प्रभाव कुठला त्यांनी कल कौल देतो तो एक निर्णय घेण्यात आलेला आहे.
वॉर्डमधल्या जनतेचं हित म्हणजे नक्की काय?
वॉर्डाचे हित म्हणजे जनतेच्या हितासाठी की आज वॉर्डामध्ये कुठल्या प्रकारचं काम काम करताना ज्या अडचणी येत आहेत किंवा जो निधी उपलब्ध होण्यासाठी जे अडचणी येत आहेत त्यासाठी हे सगळं निर्णय घेण्यात आलेला आहे.
पुढची राजकीय वाटचाल काय असणार आहे? कारण गेल्या काही महिन्यांपासूनच चर्चा होती की कौस्तुभ देसाई शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. अनेकदा या संदर्भात बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या होत्या. तर पुढची वाटचाल काय असणार आहे? शिवसेना की भाजप?
मला अजूनही ह्या गोष्टीवरती मी निर्णय देऊ शकत नाही, कारण की मला बीजेपी कडून मला काही बोलणं चालू आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून पण मला बोलणं चालू आहे. याचा निर्णय दोन दिवसात सांगतो. आज जो मी कौस्तुभ किशोर देसाई आणि माझी मिसेस कस्तुरी कौस्तुभ देसाई आज यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. तसंच कस्तुरी कौस्तुभ देसाई यांनी पदाचाही देखील शहराध्यक्ष पदाचा देखील राजीनामा दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीचं पार्श्वभूमी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जनतेच्या हितासाठी लक्ष हितासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही वैयक्तिक किंवा स्वार्थासाठी हा निर्णय नाही आहे. नाही, असं कुठलंही काही विशेष हे नाही की पुनर्वॉर्डची रचना बघता हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि येत्या इलेक्शनचा प्रभाव कुठला त्यांनी कल कौल देतोय तो एक निर्णय घेण्यात आलेला आहे. वॉर्डाचे हित म्हणजे जनतेच्या हितासाठी की आज वॉर्डामध्ये कुठल्या प्रकारचं काम काम करताना ज्या अडचणी येत आहेत किंवा जो निधी उपलब्ध होण्यासाठी जे अडचणी येत आहेत त्यासाठी हे सगळं निर्णय घेण्यात आलेला आहे. मला अजूनही ह्या गोष्टीवरती मी निर्णय देऊ शकत नाही, कारण की मला बीजेपी कडून मला काही बोलणं चालू आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून पण मला बोलणं चालू आहे. याचा निर्णय दोन दिवसात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.